नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. श्री गजानन ॲक्युपंक्चर पॅरेलिसिस व अर्धांगवायू केंद्र, doctor P M Jadhav, M D acupuncture तज्ज्ञ. पत्ता शिवाजीनगर, मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. मोबाईल नंबर सत्त्याण्णव पासष्ट झिरो चार सदोतीस सत्तावीस, नव्याण्णव पंच्याहत्तर एकावन्न एकवीस सव्वीस, nine seven six five zero four three seven two seven, nine nine seven five five one two one two six. मणक्याचे operation करण्याची गरज नाही. जुना दहा वर्षाखालील पॅरेलिसच्या पेशंटसुद्धा बरा होऊ शकतो. श्री गजानन ॲक्युपंक्चर पॅरेलिसिस व अर्धांगवायू केंद्र, परभणी. इतर विकार: लकवा, अर्धांगवायू, दमा, नस दबणे, मधुमेह, संधिवात, ॲलर्जी, मानदुखी, पा पाठदुखी, गुडघेदुखी, टाचदुखी, मणक्याचे विकार, जुनाट सर्दी, एपिलेप्सी, हातपाय दुखणे, डोकेदुखी, अर्धशिश, फ्रोझन शोल्डर, पायाची नस फुगणे, इतर विकार. एक वेळ अवश्य भेट द्या. एक भेट तुमचे जीवन बदलू शकते. श्री गजानन ॲक्युपंक्चर पॅरेलिसिस व अर्धांगवायू केंद्र, श्री गजानन ॲक्युपंक्चर सेंटर, परभणी, शिवाजीनगर, मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, वसमत रोड, परभणी.
म्हणजे आपण ज्या ठिकाणी तुम्ही ॲक्युपंक्चरचे पॉईंट असतात. म्हणजे उभं बाहेर हे केल्यासारखं आपण दाखवले त्याच्यात. आजच आला पेशंट, आत्ताच आला.
आता उठून. नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण श्री गजानन ॲक्युपंक्चर पॅरेलिस पॅरेलिसिस अँड अर्ध अर्धांगवायू या अ, केंद्रामध्ये आलेलो आहोत. अ, यांचं डॉक्टर पी एम जाधव हे ॲक्युपंक्चर डॉक्टर आहेत आणि या ठिकाणी अनेक पेशंट या ठिकाणी अ, आपल्या इलाजासाठी येत असतात. अ, ज्यांना अ, पायाचा त्रास आहे, पाय दुखणे, मणका दुखणे, इतर जे अर्धांगवायू आहेत, अशा पॅरालिसिसच्या जे झालेले रोगी आहेत ते या ठिकाणी इलाजासाठी येत असतात. आणि आज आपल्यासोबत डॉक्टर पी एम जाधव आहेत. अ, आपण त्यांच्याशी सुद्धा जाणून घेणार आहोत की आपण कशा पद्धतीने इलाज करता आणि या ठिकाणी जे आज पहिल्याच दिवशी इथं पेशंट आलेले आहेत, त्यांचे पाय हातपाय दुखतात, ते या या ठिकाणी इलाजासाठी आलात, काय सांगतात आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. पहिल्यांदा तुमचं नाव सांगा, इकडं बघा सर,
मी सोपान नामदेव शिंदे, राहणार कृषी सारथी कॉलनी, वसमत रोड, परभणी.
जवळ या.
अं, माझे पाय खूपच दुखत होते, मला चालता येत नव्हतं. तर मी आज ॲडव्हर्टाईजमध्ये पाहिलं, हे प- पेपरमध्ये एक हे आले ॲडव्हर्टाईज, तर ते पाहून मी आलो यांच्याकडं. तर वीस मिनटं मी पहिली ट्रीटमेंट घेतली, तर त्याच्यानंतर मी उभा राहिल्यानंतर मला एकदम चांगलं वाटलं, पाच दहा टक्के फरक जाणवल्यासारखा. तर दुसरी आणखी मी अर्ध्या तासानंतर आणखी वीस मिनटाची घेणार आहे ट्रीटमेंट, तर किती फरक पडतो ते पाहू.
पहिले जे पहिले जे आपले हातपाय दुखायचे त्यापेक्षा आज आपण प्रथमच इथं आलात आणि डॉक्टर पी एम जाधव यांनी जो आपल्यावर जो उपचार केलेला आहे, या उपचारानं कसं वाटतंय तुम्हाला?
हा. हो. हां. नाही, आत्ता तर पाच दहा टक्के फरक पडलाच आहे ना. हा हे दहा दिवस करायचं आहे सारखं, तर दहा दिवसानंतर चाळीस टक्के कमी होईल म्हणून त्यांनी हमी दिली आणि नंतर एक महिन्यानी पुन्हा दुसऱ्या दहा दिवस केल्यावर ऐंशी टक्के कमी होईल असं सांगितलं त्यांनी.
अच्छा,
आता बघू, आता चांगलं वाटायला एकदम.
आता आपल्याला बरं वाटतंय. धन्यवाद.
हां.
तुम्हाला शस्त्रक्रिया करण्यास सांगितले आहे का? आमच्या सेंटरला एक वेळ अवश्य भेट द्या आणि उपचारासंबंधी खात्री करून घ्या. विना औषधी, विना दुष्परिणाम. श्री गजानन ॲक्युपंक्चर पॅरेलिसिस सेंटर व उपचार, doctor P M Jadhav M D acupuncture तज्ज्ञ. मोबाईल नंबर सत्त्याण्णव पासष्ट झिरो चार सदोतीस सत्तावीस, नव्याण्णव पंच्याहत्तर एक्कावन्न एकवीस सव्वीस. मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, शिवाजीनगर, Parbhani. Shri Gajanan acupuncture paralysis centre व उपचार.
बेगम है, परभनी से बात कर रही हूँ। ये डॉक्टर साहब एक्यूपंक्चर कर रहे हैं। ये दस साल पहले हुआ था मेरे को पैरालाइज, उसका असर अभी तक है। अभी और थोड़ा कुछ हुआ था, तो यह कुछ इलाज चालू है थोड़ा।
दो चार दिन में फर्क दिखा ना?
दो चार दिन में थोड़ा फर्क दिखा। अभी तीन चार तीन चार दिन से चालू है।
फर्क फर्क मालूम हो रहा क्या आपको?
थोड़ा।
तो अच्छा लग रहा है क्या आपने को? ठीक है. आपल्यासोबत डॉक्टर पी एम जाधव ॲक्युपंक्चर तज्ज्ञ आहेत आणि या ठिकाणी त्यांनी हा नव्यानेच आपला दवाखाना या ठिकाणी ओपनिंग केलेली आहे, सुरुवात केलेली आहे आणि त्यांच्याकडे जे खूप आजारी असलेले पेशंट या ठिकाणी इलाजासाठी येत असतात. आपल्या परभणीमध्येही पहिल्यांदाच त्यांनी ॲक्युपंक्चरची सोय या ठिकाणी केलेली आहे. काय सांगतात माध्यमाशी आणि जे रोग्यावर इला पेशंटवर कशा पद्धतीने इलाज करतात आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
मी डॉक्टर पी एम जाधव, ॲक्युपंक्चरमध्ये एम डी आहे.
इकडं समोर.
मी अवघ्या एक दीड दीड ते दोन महिन्यापासून एक क्लिनिक ओपन केलेलं आहे <clears throat> Marathwada high school, Shivajinagar इथे.
हम्म.
आणि माझ्याकडे चांगल्या प्रकारे आजार म्हणजे स्पेशल पॅरालिसिस सेंटर आहे, कंबरदुखी आहे, मानदुखी आहे, पाठदुखी आहे, पायाला नस नस दबलेली असेल ते त्यांचा पण उपचार आहे. पायाला मुंग्या, एक पाय एक हात त्याला मुंग्या जर असेल ते पण आपण कमी करू शकतो. माझ्याकडे स्पेशल पॅरालिसिस सेंटर असल्यामुळे पेशंटचं कोणत्या प्रकारे मी ट्रीटमेंट करतो. पेशंट पॅरलेस पेशंटला मी दहा दिवसाचा कोर्स देतो सर पहिल्या महिन्यामध्ये. नेक्स्ट महिन्यामध्ये दहा दिवसाचा, एकंदरीत हा दोन महिन्याचा कोर्स असते. त्यानंतर त्याला पहिल्या महिन्यामध्ये चाळीस टक्के फरक पडते सर आणि दुसऱ्या महिन्यामध्ये चाळीस टक्के फरक फरक पडते. एकूण ऐंशी टक्के रिझल्ट आमच्या ॲक्युपंक्चर एकदम चांगल्या प्रकारे आहे सर.
असं हां
माझ्याकडे दूरदूरून पेशंट चालू झालेले आहे सर. मालेगाव, बुलढाणा, गंगाखेड, नांदेड इथून दूर दूरून पेशंट आता चालू झालेले आहे सर. त्यांना चांगल्या प्रकारे रिझल्ट पण आहे सर. आणि सत्य सांगणं म्हणजे स काका आजच आलेले माझ्याकडे, त्यांनी एकच सेटिंग घेतलेली आहे. वीसच मिनटात सेटिंगमध्ये त्यांना जवळपास वीस ते तीस टक्के फरक त्यांना आज जाणवायला. ते उभं राहत नव्हते, बसल्यानंतर उभं राहत नाही, आज ते एका सेटिंगमध्ये उभं राहत आहे आणि त्यांना दहा दिवसात मी कोर्स दिलेला आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या महिन्यामध्ये मध्ये मणक्याचं ऑपरेशन करण्याची तर अजिबात गरज नाही. पेशंट बघितल्यानंतर मी स्टिम्युलेशन मशीननं माझी ट्रीटमेंट असली, स्टिम्युलेशन मशीननं ज्या ज्या ठिकाणी आमचे पॉईंट असतात त्या ठिकाणी आम्ही पॉईंट लावून पेशंटला रिकव्हरी करतो. आणि दुसरी गोष्ट, जर पॅरलेस पेशंट हा दहा वर्षापासून जर झालेला असेल त्या पेशंटचं पण आम्ही चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट करून त्यांना पण रिझल्ट देऊ शकतो आणि रिझल्ट शंभर टक्के त्या पेशंटला येऊ शकतो दहा वर्षाखालील पेशंट. तसे पेशंट मी दोन तीन इथे कव्हर केलेले आहेत. अवघे दीड दोन महिना मला झालेला आहे. तर सर्वांनी परभणी जिल्ह्यामध्ये किंवा परभणीवासियांना जर मार्केटिंगचं त्यांना कळालं असेल तर आवश्यक असे पेशंट जर असतील तर आमच्याकडे गजानन ॲक्युपंक्चर सेंटर शिवाजीनगर इथे आवश्यक पाठवावे. विनम्र अशा प्रकारे तुमच्या समोरच पेशंट आहे, त्या पेशंटच्या बोलण्यापासून तुम्हाला पण कळालं असेल सर.
आपल्यासोबत श्री गजानन ॲक्युपंक्चरचे डॉक्टर डॉक्टर पी एम जाधव हे होते आणि त्यांनी माध्यमाशी सांगितलेले आहे की ते गेल्या जुन्या जे दहा वर्षापूर्वीचे जरी पेशंट असेल तरी त्या पेशंटचा आम्ही चांगल्या पद्धतीने इलाज करू शकतो आणि त्यांचं हे नव्यानंच खुललेलं रुग्णालय आहे. Parbhani news, cameraman Umesh Agarwal, Parbhani.